नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार. महिन्याच्या सुरुवातीलाच खात्यात जमा होणार इतका पैसा, तर कर्मचाऱ्यांना मिळणार दुहेरी लाभ. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर ही तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर दरवर्षी देशभरातील सरकारी कर्मचारी जुलै महिन्याची वाट पाहत असतात. सरकारी कर्मचारी देखील जुलै महिन्याची आतुरतेने वाट पाहत असतात. दरवर्षी जुलै महिन्यात सरकारच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ दिला जात असतो. जुलै महिन्यात महागाई भत्त्यात वाढ होते, शिवाय सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढीचा देखील लाभ दिला जातो. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार जुलै महिन्यात सर्वाधिक वाढत असतात. हेच कारण आहे की दरवर्षी जुलै महिन्याची आतुरतेने वाट पाहिली जाते. दरम्यान आता जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आता नेमके किती वाढणार, चला तर पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के या दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आता यामध्ये आणखी वाढ होणार आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता आणखी चार टक्क्यांनी वाढू शकतो असा दावा आता मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. म्हणजेच महागाई भत्ता आता चौपन्न टक्क्यावर जाणार आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. मात्र याबाबतचा निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतला जाईल असेही बोलले जात आहे. कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात इन्क्रिमेंटचा लाभसुद्धा मिळणार आहे. दरवर्षी जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात सुमारे तीन टक्क्यांनी वाढ होत असते. याचाच अर्थ कर्मचाऱ्यांचे जर मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर त्यातील तीन टक्के रक्कम म्हणजे पंधराशे रुपये वाढणार आहे. पन्नास हजार मूळ पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात पंधराशे रुपयांची वाढ होते. एकंदरीत सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार महागाई भत्ता वाढीचे दोन हजार आणि इन्क्रिमेंटचे पंधराशे असा एकूण तीन हजार पाचशे रुपयांनी पगार वाढणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.